छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हा परिषद कार्यालयाबाहेर फुलंब्री तालुक्यातील सरपंच मंगेश साबळे यांनी चक्क साडी नेसून डोक्यावर हंडा घेऊन आंदोलन केलं होतं. मात्र हे आंदोलन करण्यामागचं नेमकं कारण काय होतं हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी, पाहूयात.
माझ्या गावातील महिला आहेत, त्यांना 2-2 किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं, प्यायला पाणी नाही. सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं, त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो. आणि आज 2 वर्ष जवळपास होतोय, जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी 2020-21 मध्ये चालू झालेलं आहे. जल जीवन मिशनचं काम 4 वर्ष झाले, अजून पूर्ण झालेलं नाही. त्या छड्या आणल्या, पाईप आणले, रोडमध्ये दाबून टाकले, ते पाईप सडायला आले, मात्र जलजीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. 4 वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं, 1 कोटी 80 लाखाचं इस्टिमेट तयार केलं. बघा मित्र, 4 वर्ष झाले पाईप रोडमध्ये दाबून टाकले, अजून काम झालं नाही. कुठं काम अडकलाय, कुठं घोडा पेंट खाताय का? 4-4 वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला लागताय. पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे. आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीना आहे, त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा आकांत पोहोचावा.
तर्फे वेगवेगळ्या योजना राबविल्या जातात आणि त्याच योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचतात, परंतु ग्रामीण भागापर्यंत पूर्णतः योजना पोहोचल्या जात नाही. याचंच ताजं उदाहरण म्हणजे आत्ताच फुलंब्री तालुक्यातील सरपंच मंगेश साबळे यांनी साडी घालून केलेलं आंदोलन आणि ते आज आपल्या सोबत आहे की त्यांना साडी घालून आंदोलन का करावं लागलं, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मंगेश साबळे यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगाल, आपल्याला असं आंदोलन करण्याची काय आवश्यकता पडली की आपल्याला साडी घालून हंडा घेऊन त्या ठिकाणी जावं लागलं? जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये आपण हे आंदोलन केलेलं आहे, नेमकं काय कारण होतं?
मी सरपंच होऊन या ठिकाणी जवळपास 2-2.5 वर्ष झालेले आहेत आणि माझ्या सरपंच होण्या अगोदर 2 वर्षा अगोदरच जलजीवन मिशनचं काम सुरू झालेलं आहे. मात्र 4 वर्ष निघून गेले तरी देखील काम पूर्ण झालेलं नाही आणि आता उन्हाच्या झळा लागायला सुरुवात झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये अजून उन्हाळा सुरू झालेला नाही, अशा परिस्थितीत जर पाणी प्यायला नसेल तर उन्हाळ्यात काय हाल होणार आहे हे याचं कुठेतरी मला त्रास होत होता आणि महिलांचा जो आक्रोश आहे, वेदना आहे, त्या मांडण्याचा त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला आणि जेणेकरून प्रशासन खडबडून जागे होईल आणि आमची ती योजना पुढच्या 10-15 दिवसात पूर्ण करेल आणि उन्हाळ्यात आम्हाला प्यायला पाणी मिळेल, हाच तो आक्रोश कुठेतरी मांडण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला.
नेमकं आपण जे आंदोलन केलं त्यातून काही निष्पन्न झालं का? कोण अधिकाऱ्यांशी चर्चा झाली का? जे आपल्याला आपल्या आंदोलनाला काही फळ मिळालं का?
मी शनिवारी ते आंदोलन केलं, मला लक्षात नव्हतं की सुट्टी आहे म्हणून, अचानक गेल्यावर कळलं की सुट्टी आहे. पण रविवारी मात्र सर्वे झाला. शनिवारी सुट्टीच्या दिवशी आंदोलन झालं, रविवारी ट्रान्सफॉर्मरचा सर्वे झाला, अधिकारी गावात आले, कॉन्ट्रॅक्टर गावात आले, काम सुरू झालं आणि 8-10 दिवसात तुमच्या गावात पाणी आणून देतो म्हणून असं कॉन्ट्रॅक्टरनी आणि अधिकारी लोकांनी या ठिकाणी कल्पना दिली.
बरं, काम सुरू होऊन किती वर्ष झालेले आहे? जल जीवन मिशनच्या अंतर्गतच हे काम होत आहे, पण किती दिवस झालेले, पाईप किती दिवसापूर्वी टाकलेले, पण त्यांची आता जे काम सुरू होणार आहे किंवा मग काम सुरू झाल्यानंतर यातून पाणी व्यवस्थित येईल का नाही याची खात्री केली का त्यांनी काही?
2020-21 मध्ये हे काम सुरू झालेलं नाही, तर माझ्या गावातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मला वाटतं 2-2.5 हजार गावांमध्ये हे काम सुरू आहे. पण कामाकडं मला वाटतं शासनाचं लक्ष नाहीये, प्रशासनाचं देखील लक्ष नाहीये. कॉन्ट्रॅक्टर लोक टक्केवारी घेतली म्हणून बोंबलता आहेत, काम पूर्ण करत नाहीयेत. हा सरकारचा पैसा आहे, म्हणजेच जनतेचा पैसा आहे, जनतेच्या करातून हा वसूल झालेला पैसा आहे. आणि जे पाईपा आहेत जे तुम्ही असं 2-2 3-3 वर्ष जमिनीखाली विदाऊट पाण्याचं त्याला दाबून ठेवता आहात आणि जे थर्ड पार्टी आहे इन्स्पेक्शन करणारी ती देखील कुठेतरी पैसे घेऊन काम करताय असं निदर्शनात येतंय. म्हणून यांच्यावर लक्ष ठेवायला यांचा जो म्होरक्या आहे तो कुठेतरी झोपलेला आहे की काय असा कुठेतरी प्रश्न निर्माण होतोय. आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये 3 मीटर खोली त्या पाईपांची घ्यावी लागते, ते तशा पद्धतीने झालेलं नाही. याला कुठेतरी ग्रामपंचायत देखील जबाबदार आहे, बरेच सरपंच यांनी देखील पैसे या ठिकाणी घेतल्याचं दिसून येतंय. आणि हा खूप मोठा भ्रष्टाचार जलजीवन मिशनचा महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळतोय. मात्र याच्यावर बोलायला तयार कोणीच नाहीये, कारण ग्रामपंचायतशी निगडीत ही योजना आहे. ग्रामपंचायतला 2-4% जर का भेटलं तर ग्रामपंचायत देखील शांत बसतंय असं कुठेतरी दिसून येतंय आणि याच्यात सामान्य नागरिकांचं नुकसान होतंय. 4-4 वर्ष पाईपा असं जर का तुम्ही जमिनीखाली दाबून ठेवणार असाल आणि त्याच्यामध्ये पाणी सोडणार नसाल तर नक्कीच त्या योजनेला उंदरं कुठेतरी कुरतडताय आणि वाटून वाटून खाताय असं कुठेतरी लक्षात येतंय.
बरं, आपण जे आंदोलन केलेलं आहे, आपले आंदोलन प्रत्येक वेळेस उग्र रूप धारण करतात आणि अशा टायमाला समजा आपल्या एखाद्या वेळेस आंदोलन आता हे आपली जी मागणी होती ती जर 10 दिवसात, 15 दिवसात, महिनाभरात समजा तीव्र उन्हाचा चटका लागण्याच्या अगोदर जर मंजूर झाली नाही तर पुढचं आंदोलन कसं राहणार आपलं?
नक्कीच मला विश्वास आहे, ज्या ज्यावेळी मी निवेदन दिलेले आहे त्या त्यावेळी कामं झालेले आहे आणि ज्या ज्यावेळी झालं नाही त्या त्यावेळी आम्ही आक्रमक पावित्रा घेतलेला आहे. मला वाटत नाही की एवढं आंदोलन करून देखील मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेतली आणि या आंदोलनाला कानाडोळा करून ते काम करणार नाहीत. काम सुरू झालेलं आहे, 15 दिवसात गावात पाणी येईल अशी मोठी मला अपेक्षा आहे. जर का पाणी आलं नाही तर मंत्रालय स्तरावर मोठं आंदोलन या ठिकाणी करावं लागेल आणि हे फक्त गावासाठीच नाही तर पूर्ण तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी असेल, कारण पूर्ण तालुक्या जिल्ह्यामध्ये अशीच परिस्थिती कुठेतरी दिसून येते.
तर हे होते आपल्यासोबत सरपंच मंगेश साबळे यांनी साडी घालून जे जिल्हा परिषदमध्ये आंदोलन केलं होतं, तर 15 ते 20 दिवसामध्ये कुठेतरी जल जीवन मिशनचं काम पूर्ण होऊन गावामध्ये पाणी मिळेल आणि उन्हाळ्याच्या तोंडावर हे पाणी मिळालं तर एक जीवन संजीवनीच त्यांना मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. मी Ravindra Suradkar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.